अंबरनाथच्या हेरम मंदिराने मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी ड्रेस कोड लागू केला आहे मंदिरात येताना सद्रुणी पोशाखात यावं फाटक्या जीन्स स्कर्ट आणि असभ्य कपडे घालून मंदिरात येऊ नये असं आवाहन मंदिर समितीने भाविकांना केलं असून याबाबतचा फलक मंदिराबाहेर दर्शनी भागात लावण्यात आला आहे काही दिवसांपूर्वीच मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराने भाविकांसाठी ड्रेस कोड लागू केला होता याच पार्श्वभूमीवर अंबरनाथच्या हेरम मंदिराने सुद्धा ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेतलाय आपण लग्न समारंभाला किंवा पार्टीला जाताना ड्रेस कोड फॉलो करतो मग मंदिरात येताना सभ्य कपडे आपण का घालू शकत नाही असा सवाल हेरंब सेवा समितीचे अध्यक्ष अभय सोमन यांनी विचारला आहे भाविकांना अनेकदा तोंडी सूचना देऊन झाल्या मात्र तरीही सुधारणा होत नसल्याने अखेर मंदिराच्या बाहेर दर्शनी भागात ड्रेस कोडबाबतच्या सूचनांचा फलक लावण्याची वेळ आमच्यावर आल्याचं सोमन यांनी सांगितलं दक्षिण भारतात प्रत्येक मंदिरात जाताना लुंगी घालावी लागते आम्ही निदान काय घालावं याची सक्ती करत नाही परंतु किमान सभ्य कपडे घालावेत इतकीच आमची भाविकांकडून अपेक्षा असल्याचं अभय सोमन यांनी सांगितलं आहे लोकांना सांगूनही लोक तीस तीस चूक परत करतात त्यामुळे म्हटलं आपण आता हा एक काहीतरी ठोस निर्णय घ्यावा जेणेकरून लोकांच्या रोज वाचून वाचून तरी डोक्यात येईल कारण आजच्या तारखेला कसं आहे आपण पार्टीला जाताना एक ड्रेस कोड असतो आपल्याला मग मंदिरात येताना एखादा ड्रेसकोड आपण ठेवावा की जेणेकरून आपलं अंगप्रदर्शन होणार नाही किंवा बघणाऱ्याला त्याच्यात काही वावगं वाटणार नाही असे काहीतरी ड्रेस आपल्या लोकांनी घालायला हवेत आणि ही गोष्ट सांगावीशी लागते सांगायसाठी आपण आम्हाला उद्युक्त करताय पण हे चांगलं नाही ना लोक त्यांचे धर्म पाळतात पण आपण आपला धर्म कधी पाळायचा देवळात येताना देवाला भेटायला येताना तरी जरा आपलं काहीतरी ड्रेस कोड असावा तुम्ही तुमचा स्वतःचा डे कोड एक ठरवून घ्या की नाही बाबा मी देवळात चाललो आहे ना आता साऊथला कशी लुंगी असते लुंगी घाला काय घाला असं आम्ही त्याच्यावर काही बंधनं आणत नाही होत पण जे आपले अंगप्रदर्शन प्रदर्शन करणारे ड्रेस आहेत ते तरी कमीत कमी घालू कमी नका